नमस्कार. तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर फक्त तीन शब्दात असतं. कुठले तीन शब्द? मागणी, पुरवठा आणि किंमत. आता मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर त्याची प्राइस हाय असते, वर असते, जास्त असते. आणि मागणी कमी असेल आणि पुरवठा जास्त असेल तर त्याची व्हॅल्यू कमी असते. मग हे कसं? आता नेहमीच्या जीवनामध्ये बघा, तुम्हाला नोकरी मिळत नाही. तुम्हाला नोकरी मिळत का नाही? तुम्हाला नोकरी न मिळण्याचं कारण एक आहे की तुम्ही घेतलेलं शिक्षण, त्या शिक्षणातून घेतलेलं ज्ञान, त्या ज्ञानाची मार्केटमध्ये किती व्हॅल्यू आहे. मार्केटमध्ये जर त्याची मागणी खूप असेल तर तुम्हाला नोकरी मिळू शकते. पण तुम्ही घेतलेल्या ज्ञानाची जर मार्केटमध्ये मागणी नसेल तर तुम्हाला नोकरी मिळेल का? तर कधीच मिळणार नाही. म्हणून तुम्ही ते शिक्षण घेतलं पाहिजे नोकरी मिळण्यासाठी जे शिक्षण कोणी घेत नाही आणि ज्याची मार्केटमध्ये व्हॅल्यू जास्त आहे, ज्याची किंमत जास्त आहे मार्केटमध्ये, ते शिक्षण तुम्ही जर घेतलं तरच तुम्हाला नोकरी मिळेल, नाही तर नोकरी मिळणारच नाही. आता दुसरं बघा, उद्योग. आता उद्योगात आपण काय करतो? सर्व लोक जे धंदा करतात तोच धंदा आपण करतो, त्यामुळे आपण प्रगती करू शकत नाही. पण मार्केटमध्ये मागणी काय आहे असा जर आपण धंदा सुरू केला तर आपला धंदा निश्चितपणे यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. परंतु आपण तो धंदा सुरू करतो जो सर्वांनी केलेला असतो आणि सर्वांनी केलेला असल्यामुळं मार्केटमध्ये मागणी कमी असते आणि करणारे जास्त असतात, त्यामुळं आपला धंदा तिथं मार खातो, प्रगती करत नाही. म्हणून तुम्ही तो धंदा केला पाहिजे ज्या धंद्याला मागणी खूप आहे आणि आपण जर त्या धंद्यात पडलो तर आपण प्रगती करू शकतो. पण आपण तोच धंदा केला जे रेग्युलर लोक करतात तर आपल्याला यश भेटू शकत नाही आणि प्रगती तर दूरच. आता बघा, शेतीमध्ये सुद्धा आता काही लोक शेती करतायत, पण शेती कशी करतायत? जे पिकं सर्वच लोक घेतात तेच पिकं घेतात सर्वच. मग ते तसं करून चालेल का? सर्वच लोकांनी एकच पीक घेतलं, एकाच जातीचं पीक घेतलं तर मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू राहील का? मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू राहणार नाही. म्हणून तुम्ही ते पीक घेतलं पाहिजे ज्याची मागणी मार्केटमध्ये चांगली आहे आणि ज्याच्या ज्याची प्राइस चांगली भेटू शकते, ज्याची किंमत चांगली भेटू शकते, असं उत्पादन तुम्ही घेतलं पाहिजे. पण तुम्ही करता काय? ज्या उत्पन्नाला मार्केटमध्ये व्हॅल्यू नाही, मागणी नाही, असं जर उत्पन्न तुम्ही शेतीमध्ये घेतलं तर तुमच्या मालाला भाव मिळणार नाही आणि मग तुम्ही नुकसानीत गेल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही ते करायचं ज्याची मार्केटमध्ये मागणी आहे, तेच तुम्ही शेतात जर पिकवलं तरच तुमच्या मालाला योग्य भाव भेटू शकतो, अन्यथा तुम्ही लॉसमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
दुसरं काय, आपल्याला सगळ्यांची मागणी काय असते, सगळ्याला सुंदर बायको हवी. मग सुंदरी सगळ्याला हवेत, मग सुंदरी आहेत का इतक्या? तर सुंदऱ्या कमी आहेत. सुंदरी कमी असल्यामुळं सगळ्यांना सुंदरी भेटतील का? तर भेटणार नाहीत. म्हणून त्या सुंदरीची मागणी खूप आहे, मागणी खूप आहे आणि सप्लाय कमी आहे, तर सर्वांना सुंदरी भेटणार नाही. मग आपण त्या क्वालिटीचं जर झालं तर क्वालिटी लोकांना ती भेटणारच आहे. मग आपण त्या क्वालिटीचं व्हायचं तर आपल्याला ती सुंदरी भेटणार, अन्यथा जर आपल्यामध्ये क्वालिटी नसेल तर आपल्याला सुंदरी भेटणार नाही. सुंदरी भेटण्यासाठी आपल्याला आपली क्वालिटी सुधारलीच पाहिजे. आता पुढे बघा, एखाद्या सर्वच लोकांना मर्सडीज गाडी हवी, सर्वच लोकांना मर्सडीज गाडी हवी आहे, परंतु मर्सडीज गाडी घेण्याची कुवत किती लोकांना, किती लोकांकडे आहे? खूप कमी लोकांकडे. मर्सडीज गाडी घेण्याची कुवत खूप लोकांकडे आहे आणि घेण्याची इच्छा तर सर्वांचीच आहे. मग सर्वजण मर्सडीज गाडी घेऊ शकतात का? तर मर्सडीज गाडी सर्व लोक घेऊ शकत नाहीत, कारण मर्सडीज गाडीची व्हॅल्यू पे करण्याची ताकद आपल्यामध्ये आलेली नाही. ती ताकद आपल्याला आपल्यामध्ये आणावी लागेल, तेव्हा ती आपल्याला मर्सडीज गाडी मिळेल. इच्छा तर खूप आहे, पण इच्छेला किंमत नाही. तुमच्याकडं तुमची क्वालिटी पण असली पाहिजे ती गाडी खरेदी करण्याची, तरच तुम्हाला ती मर्सडीज भेटू शकते, अन्यथा मर्सडीज कधीच भेटू शकत नाही. ओम तत्सत.